मजबूती देने का काम हुआ है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मध्यप्रदेशात धार इथे स्वस्थ नारी सशक्त परिवार आणि आठव्या राष्ट्रीय पोषण माह या दोन अभियानांचा शुभारंभ केला. निरोगी महिला सशक्त कुटुंब हे अभियान महिला आणि बालकांच्या आरोग्यासाठीचं देशातलं आजवरचं सर्वात मोठं अभियान आहे. यावेळी पंतप्रधानांनी प्रसूती आणि बाल आरोग्याविषयीच्या सुमन सखी चॅटबोट या जनजागृतीपर प्रणालीचं उद्घाटन केलं. तसंच सिकलसेल विषयीच्या 1 कोटीव्या कार्डांचं वितरण केलं. पंतप्रधान मातृवंदना योजनेचा हप्ता देखील महिला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला. या कार्यक्रमात पंतप्रधानांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून विविध प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन केलं. धार इथल्या PM मित्रा पार्कचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते झालं. आज सुरू करण्यात आलेल्या निरोगी महिला सशक्त कुटुंब अभियानाअंतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळात देशभरात 1 लाखांपेक्षा अधिक आरोग्य शिबिरं आयोजित केली जाणार आहेत. महिला केंद्री प्रतिबंधक उपचार आणि चिकित्सा सेवा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी ही मोहीम राबवली जात असून प्रत्येक शिबिरात महिला आणि बालकांशी संबंधित सर्व आजारांचे तज्ज्ञ उपस्थित असतील. या निमित्तानं देशभरात रक्तदान शिबिरही आयोजित केली जातील. पंतप्रधान